नमस्कार, मी सुवर्णा गायकर, charchaughikitchenमध्ये स्वागत. आज आपण आंबट तिखट गोड अशा चवीचा methamba बनवणार आहोत. त्यासाठी इथे एक कच्ची कैरी घेतलेली आहे. आपण साल काढून आपण मध्यम आकाराचे तुकडे करून घेतलेले आहेत. गूळ बारीक करून घेतलेला आहे. लाल मिरची पावडर, हळद, धने पावडर, मीठ, हिंग आणि पचपुरण घेतलेला आहे. त्यामध्ये आपण धने, जिरे, मेथी, कांद्याचं बी आणि मेथी घेतलेली आहे. कढईमध्ये आपण 2 पळ्या तेल गरम करून घेणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये आपण हिंग घालणार आहोत आणि पचफोरण. हे छान तडतडलं की त्यामध्ये आपण कैरी घेतलेली आहे ती घालून घेणार आहोत आणि छान परतून घेणार आहोत. कैरी आपल्याला एकसारखी छान परतवत राहायचंय. 5 ते 6 मिनिटं छान कैरी आपल्याला परतवत राहायचंय एकसारखी. कैरी आपली छान परतून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता मी 70 ते 80% कैरी शिजून घेतलेली आहे. त्यानंतर हळद, मिरची पावडर आणि धने पावडर घालून छान आपण 1 ते 2 मिनिटं परतून घेणार आहोत. चवीनुसार मीठ घालून छान परतून घेणार आहोत. नंतर आपण बारीक करून घेतलेला गूळ घालून छान परतून घेणार आहोत. गूळ आपला छान परतून झालेला आहे. त्यानंतर यावर झाकण ठेवून आपण 7 ते 8 मिनिटं बारीक गॅसवर शिजू देणार आहोत. अधूनमधून आपण परतून घेणार आहोत आणि 7 ते 8 मिनिटं झालेले आहेत. आता आपण झाकण काढून घेणार आहोत. 2 मिनिटं मोठ्या गॅसवर आपण छान उकळू देणार आहोत. 2 मिनिटं झालेले आहेत. छान असे आपली उकळी आलेली आहे. तुम्ही पाहू शकता आपला छान methamba तयार आहे. कैरी सुद्धा छान शिजलेली आहे. तुम्ही सुद्धा घरी बनवून पहा. आंबट तिखट गोड अशा चवीचा खूपच छान असा methamba. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.